आमची लिफ्ट थेट तळमजल्यावर जाऊन थांबली. दार उघडलं, पण आम्ही बाहेर पडलो नाही. पुन्हा 43 क्रमांक दाबला. लिफ्ट त्याच वेगाने वर जाऊ लागली. थोड्याच वेळात पुन्हा 43व्या मजल्यावर पोचलो, पण सचिन समोर नव्हता. हा झेमन्या दुसऱ्या लिफ्टने गेला वाटतं खाली, मंग्या म्हणाला. पुन्हा लिफ्टने एकट्याने जाण्याइतकी हिंमतच नाही त्याच्यात. बहुतेक जिन्याने गेला असेल. मी सुद्धा जिन्याने खाली येतो. तू लिफ्टने प्रत्येक मजल्यावर थांबत खाली जा. जिथे सापडेल तिथल्या लिफ्टसमोर माझी वाट पाहत थांबा. मग तिघं एकत्र खाली जाऊ. मी प्लॅन आखला आणि लिफ्ट बाहेर पडलो. मंग्या एकटाच लिफ्टने खाली निघाला. मी जिन्याकडे धावलो. 31व्या मजल्यावर थकून भागून दम खात बसलेल्या सचिनला फ्लॅट क्रमांक 3113 मधून एक सुंदर तरुणी बाहेर पडताना दिसली. तिने सचिनकडे पाहताच गोड स्माईल केलं आणि म्हटलं, मी मंदाकिनी आणि तुम्ही कोण? आपल्यासारखंच आणखी कुणीतरी या टॉवरमध्ये अडकलंय हे पाहून सचिनला हायसं वाटलं. आपल्या चेहऱ्यावरची भीती खोट्या हसण्यामागे लपवत आणि रुबाबदार दिसण्याचा प्रयत्न करत तो म्हणाला, Hi, I my Sachin, the famous world number 1 detective. त्याचं हे मजेदार इंग्रजी ऐकून ती क्यूट हसली, पण सचिनला मात्र हा आपल्या रुबाबाचा परिणाम वाटला आणि आणखीच ताठ होत तो पुढे म्हणाला, Who are you here? You need me help? यावरती कायच उत्तर देणार? गोंधळलेला गोंडस चेहरा करून ती फक्त पाहत राहिली. आपलं ऑक्सफर्ड लेवलचं इंग्लिश तिला कळत नाही आहे हे पाहून सचिनने समजावण्याचा प्रयत्न केला. अहो, who are you here, HOW वाला हू, म्हणजे तुम्ही इथे कशा काय? अच्छा ते होय, मला कळलंच नाही आधी. आम्ही हाऊ म्हणतो ना त्याला, तिने मिश्किल हसत उत्तर दिलं. चुकतंय तुमचं, WHO म्हणजे how. Convent का? तिथे बरोबर इंग्लिश शिकवत नाही. तुम्ही माझे सचिन फाडफाड इंग्लिश स्पीकिंग क्लासेस लावा. सचिनने ज्ञान पाजळलं. तिच्याशी बोलण्याच्या नादात आपण लिफ्टपासून दूर चाललोय हे त्याच्या लक्षातच आलं नाही. तो आता 29व्या मजल्यावर कुठेतरी होता आणि तेव्हाच मंग्या लिफ्टने तिथे डोकावून गेला.
पण कुणीच न दिसल्याने थोडं थांबून खाली निघाला. मी 43व्या मजल्यावरून जिन्याने चालत खाली निघालो होतो. एक मजला उतरायचा, मार्गिकेतून चक्कर मारायची, सचिन दिसला नाही तर पुन्हा पुढचा मजला उतरायचा, असंच चाललेलं. आता मी 35व्या मजल्यावर होतो. नशीब, लिफ्टमध्ये मी इमर्जन्सी बॅग सचिनकडून स्वतःकडे घेतली होती. या बॅगेत टॉर्च आणि इतर वस्तूंसोबत माझी गनसुद्धा होती. मी ती बाहेर काढून मागे खोचली. इथे सचिन त्या सुंदर तरुणीशी संभाषणात असा रंगला होता की आपण कुठे आहोत, काय करतोय याचं त्याला भानच राहिलं नव्हतं. ती दोघं आता 27व्या मजल्याच्या जिन्यावरून खाली निघालेली. मंग्या लिफ्टने 24व्या मजल्यावर पोचलेला आणि मी 31व्या मजल्यावरून धावत खाली निघालेलो. खरं तर मी एक इस्टेट एजंट आहे. फ्लॅटचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला आले होते. तुम्ही डिटेक्टिव्ह आहात ना? म्हणजे नेमकं काय करता? तिने लाडीकपणे विचारलं. कोण मी? अहो मी काय करत नाही ते विचारा. खुनापासून भुताटकीपर्यंत सर्व केसेस सोडवतो मी. 8 जणांची टीम ठेवली हाताखाली मदत करायला. Chetan Ghanekar नाव ऐकलंय का तुम्ही? सचिनने विचारलं. हो, तेच ना the प्रोफेसर, लेखक आणि गुप्तहेर? तिने डोळे मोठे करत विचारलं. हो तोच. त्याला डिटेक्टिव्हगिरी कोणी शिकवली? आणि लिखाणात पण अधूनमधून मार्गदर्शन देत असतो मी त्याला. सचिनने आपलं कौतुक ऐकवलं. वाव, ग्रेटच आहात तुम्ही सर. पण भुताटकीच्या केसेस कशा हँडल करता तुम्ही? म्हणजे भूतं खरंच असतात का? आणि असतील तरी ओळखता कशी? म्हणजे ती सिनेमात दाखवतात तशी हॉरिबल दिसतात की आपल्यासारखीच असतात नॉर्मल? तुमच्यासमोर भूत आलं तर ओळखता येईल का तुम्हाला पटकन? तिने एकदम खूप काही विचारलं. सचिन गडबडला. एकदम भरपूर प्रश्न विचारले की तो भांबावून जातो. पण इथे एक सुंदर तरुणी उत्तरासाठी टक लावून पाहत असताना नेहमीसारखं नो कॉमेंट्स बोलूनही चालणार नव्हतं. त्याचं काय आहे मॅडम, अहो भूत म्हणजे तरी काय, अतृप्त आंबे, सॉरी सॉरी, अतृप्त आत्मे. ते सगळ्यांनाच दिसत नाहीत, पण माझ्यासारख्या अनुभवी हुशार डिटेक्टिव्हला दिसतात. बहुतेक वेळा दिसायला ते भयंकरच असतात. इतके भयंकर की आठवूनच पोटात गोळा येतो. माझ्या नाही, लोकांच्या. त्यांनी एखाद्याची पाठ धरली ना की त्याला असा छळतात होलसेलमध्ये की काही विचारू नका. सचिनने स्वानुभवाने सांगितलं.
पण माझ्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर अजून दिलं नाही तुम्ही. तुमच्यासमोर भूत आलं तर ओळखता येईल का तुम्हाला? तिने अचानक गंभीर स्वरात विचारलं. त्यात काय ओळखायला? खरं तर मी आयुष्यात जितकी भूतं पाहिली तेवढी कुणीच पाहिली नसतील होलसेलमध्ये. आता तर मी भूतांना ओळखण्याची गरजच नाही. भूतच मला ओळखतात आणि बघून चळाचळा कापतात. सचिनने ऐटीत म्हटलं. मग मला कसं ओळखलं नाहीत तुम्ही? तिने एकदम धडकी भरवणाऱ्या आवाजात विचारलं. तिच्या नखरेल डोळ्यातून हसू गायब झालं. चेहऱ्यावर तुसडेपणा दिसू लागला. हातांच्या मुठी वळलेल्या. टॉवरमध्ये प्रवेश करताना मंग्याने सांगितलेलं आठवलं. एक प्रॉपर्टी डीलर आपल्याच मित्राला मारून पळत असताना जिन्यावरून खाली गडगडत आली आणि मेली. सचिनच्या हातापायांना कंप फुटला. त्याच्या चालण्याचा वेग मंदावला. तो दोन पावलं मागे राहिला. पुढे ती. तिच्या डोक्याला पडलेली वीत भर खोक आणि अवतीभवती साकळलेलं रक्त दिसलं. ती खरंच भूत होती. आता वाट लागली. मारलेल्या सगळ्या फुशारक्या अंगाशी येणार असं वाटू लागलं. मागच्या मागे सटकण्यासाठी त्याने चालण्याचा वेग आणखी मंद केला. तशी ती भरकन मागे वळली. संतापाने त्याच्याकडे पाहू लागली. आता तिचा सुंदर चेहरा ठिकठिकाणी जखमांनी भरलेला. तिच्या डोळ्यातील धगधगता अंगार पाहून सचिन मटकन खालीच बसला. गुडघे टेकून हात जोडून विनवू लागला. I my no detective भूत मॅडम, नेवर किल भूत. माय फ्रेंड चेतन भूत किलर, मैं फक्त असिस्टंट. प्लीज झपाटो उसको अँड फॉरगिव्ह मुझको. पण हे ऐकून मंदाकिनीचा अतृप्त आत्मा आणखीच खवळला. तिने आपला डावा हात पुढे केला आणि मूठ वळवली. तिच्यापासून 10 फूट दूर असलेल्या सचिनला नरडं पकडल्याची जाणीव झाली. तो खोकू लागला. मानेभोवती गुंडाळलेला अदृश्य हात सोडवण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागला. तेव्हाच जिन्याच्या कडेने कोणीतरी धावत आल्याची चाहूल लागली. या तरुण प्रॉपर्टी डीलरने आपल्याच मित्राची मुंडकी पिरगाळून हत्या केली होती असं म्हणतात. तोच धावत येतोय की काय? आज आपण होलसेलमध्ये मरणार अशी खात्री होऊन जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हने डोळे मिटले. पण जिन्यावरून धावत येणारा मीच होतो. मधल्या मार्गिकेत येऊन पोचलो आणि पाहतो तर काय, सचिन जमिनीपासून 3 फूट अधांतरी तरंगत असलेला. दोन्ही हात गळ्याभोवती असे गुंडाळलेले की कुणीतरी त्याचा गळा आवळत असावं. या टॉवरमध्ये खरंच भूताटकी आहे यासाठी दुसऱ्या पुराव्याची गरज नव्हती. दिवसाढवळ्या ही अवस्था असेल तर सूर्यास्तानंतर काय होईल? मी बॅगेतून पवित्र गंगाजळ काढून सचिनवर शिंपडलं.
तसा तो धाडकन खाली कोसळला. डोळे उघडले. खोकत खाकरत म्हणाला, कुठे गेला होतास रताळ्या मला सोडून? तुला सोडून? अरे लिफ्टमधून तर तू आधी बाहेर पडला होतास ना. मी बॅग आवरत म्हटलं. म्हणजेच तुम्ही दोघं मला एकट्याला सोडून गेलात असा अर्थ होत नाही काय होलसेलमध्ये? सचिनने मान डावी उजवीकडे वळवत युक्तिवाद केला. ठीक आहे ठीक आहे, नेमकं कुणी कुणाला सोडलं यावर आपण नंतर सविस्तर चर्चा करू. आधी या झपाटलेल्या इमारतीमधून बाहेर पडूयात, मी घाई करत म्हटलं. सचिनला उठण्यासाठी हात दिला. आई उई करत तो उठला. आम्ही खाली धावलो. तेव्हाच लिफ्ट समोर येऊन थांबली. दार उघडलं. आत मंग्या होता. चला पटकन या आत, निघूया इथून लगेच, तो ओरडला. आम्ही आत शिरलो. लिफ्ट खाली जाऊ लागली. त्याचं काय झालं, 20व्या मजल्यापर्यंत चेक करून आलो. झेमण्या कुठे दिसला नाही. एवढ्या लवकर तो यापेक्षा खाली जाऊ शकत नाही म्हणून पुन्हा एक एक फ्लोअर बघत वर आलो, मंग्या म्हणाला. आयुष्यात पहिल्यांदा बरोबर काम केलंयस भोपळ्या. चल आता स्पीड वाढव, मला डायरेक्ट ग्राउंड फ्लोअरवर घेऊन चल, सचिन गळ्यावर हात फिरवत बडबडला. यावर चिडलेला मंग्या काहीतरी बोलणार तेवढ्यात लिफ्टचे दिवे पुन्हा उघडबंद होऊ लागले. पाठोपाठ खुणशीपणे हसण्याचा आवाज. मंग्याने हनुमान चालिसा पुटपुटायला सुरुवात केली. पण नशीब, आणखी काही अभद्र घडलं नाही आणि लवकरच तिघेही सुखरूप इमारतीबाहेर पडलो. आम्हाला जिवंत पाहून सुरक्षा रक्षकांनाही हायसं वाटलेलं दिसलं. हम फिर आएंगे, मी म्हटलं. हे ऐकून तर ते चक्रावूनच गेले. गाडीने स्टेशनपर्यंत आलो आणि आस्वाद लंच होममध्ये जेवायला बसलो. The sky scraper टॉवरमध्ये भुताटकी आहे हे कन्फर्म, पण ती का आहे हे शोधलं तरच आपण तिचा योग्य तो बंदोबस्त करून इमारत राहण्यालायक बनवू शकतो, मी नानचा तुकडा मोडत म्हटलं. शोधा शोधा, अगदी भुताटकीच्या मुळापर्यंत जा. एकेका भूताला सोडू नका होलसेलमध्ये. झालं की मला कळवा. मी तोपर्यंत गावी जाऊन येतो, अर्जंट काम आहे, सचिन बासुंदी ओरपत म्हणाला. घाबरून पळतोयस का झेमण्या? मग आधी का शायनिंग मारत होतास? पुढची हॉरर केस मला द्या, मी याव करीन नि त्याव करीन म्हणून, मंग्याने पुलावचा घास तोंडाजवळ थांबवत म्हटलं. मग नाहीच घाबरत मी भुताटकीला. आत्ताच एका भूताला धरून ठेवलं होतं होलसेलमध्ये. चेतू थोडासा उशिरा आला म्हणून वाचलं ते. पण गावी अर्जंट काम आहे, जावंच लागेल मला, सचिनने फेक मारली.
काही अर्जंट काम वगैरे नाही. सकाळीच मी फोन केला होता तुझ्या बाबांना. म्हणाले इथे पाठवूच नका त्याला. रोज नवनवीन काहीतरी खायला मागतो आणि 10-10 तास झोपून असतो. फक्त आमच्या सुनबाई आणि नातवाला पाठवा, याला तिथेच ठेवून घ्या. मंग्याने गौप्यस्फोट केला. काय असं म्हणाले बाबा? अरे माझ्या गावी नाही, बायकोच्या गावी जायचंय, अर्जंट काम आहे. सचिनने नवा डाव खेळला. तुला कुणाच्याच गावी कसलं काम नाही आणि असतं तरी सोडलं नसतं. ही टॉवरची केस सॉल्व्ह करून दाखव आणि मग जा कुठे जायचं ते झेमन्या. मंग्या इरेला पेटला. आधी जेवून घ्या रे, केस संपल्याशिवाय कोणी कुठे जाणार नाही. आधीच माणसं कमी आणि केसेस जास्त अशी अवस्था आहे आपली. मी निर्णय दिला. सचिनने रागाच्या भरात माझ्या ताटातली बासुंदी देखील पिऊन टाकली. संध्याकाळचे 7 वाजून गेले होते. बाकीचे आपापल्या घरी निघून गेले. आमचा स्टाफही गेला. तरी सचिन, मंग्या आणि मी आजच्या केसवर चर्चा करत थांबलो होतो. मी इसरानी अँड वासवानी बिल्डर्सकडून टॉवरचा नकाशा, ब्लू प्रिंट्स वगैरे मागवल्या होत्या. ते टेबलावर मांडलं. सचिन त्याकडे निरखून पाहत एकदम ओरडलाच, हे काय? या टॉवरच्या बेसमेंटला झाडं का लावल्यात यांनी? टॉवर पडला तर होलसेलमध्ये? उलटा धरलायस झेमण्या नकाशा, बेसमेंट नाही टॅरेस आहे ते. मंग्या वस्कन ओरडला. आ, असं काय? माहिती आहे मला बटाट्या, तुला येतं की नाही ते बघत होतो. पास झालास तू परीक्षेत होलसेलमध्ये. सचिनने हसत बाजू सावरली आणि गुपचूप नकाशा सरळ धरला. तर या ब्लूप्रिंट किंवा नकाशामध्ये तरी मला काही गडबड वाटत नाही. एखाद्या गगनचुंबी इमारतीचा आराखडा असाच असायला हवा. मग आता जागेबद्दल थोडं जाणून घ्यायला हवं. मी या जागेचा मूळ सातबारा मिळवलाय. 40 वर्षांपूर्वी इथे काहीच नव्हतं. मुख्य शहरापासून खूप दूर असलेला हा भाग एखाद्या गावासारखाच होता. आसपास शेती केली जायची. जवळच एक तळही होतं. बरीच झाडं होती. मागे जी टेकडी दिसते ना, तिच्या जोरावर या टॉवरला हिलव्ह्यू आहे अशी जाहिरातबाजी केली जाते. पण तिथे फक्त एकच टेकडी नव्हती, अख्खीच्या अख्खी डोंगर रांग होती, जी मागच्या 15-20 वर्षात निवासी संकुले आणि त्यांना जोडणारे रस्ते बनवण्यासाठी सपाट केली. मी म्हटलं, अरे रे, पण डोंगर सपाट केले म्हणून टॉवरला भुताटकी लागली असं कसं? मंग्याने विचारलं. टेकड्या तर टॉवरच्या मागे होत्या मित्रांनो, पण आज जिथे the skyscraper उभा आहे तिथे काय होतं माहिती आहे का? हिंदू स्मशानभूमी. आसपासच्या गावातली प्रेतं इथेच जाळली जात. पण जमिनीला भाव मिळू लागला तसं हळूहळू लोकांनी आधी शेतजमिनी विकल्या, मग घरही विकली. अडसर नको म्हणून डोंगर सपाट केले. तोच राडारोडा टाकून तलावही बुजवला.
गावच उठला मग स्मशानभूमी कुणासाठी ठेवायची? तीही जागा यथावकाश डेव्हलपमेंटसाठी मिळवली गेली आणि राखेतून जसा फिनिक्स पक्षी झेप घेतो तसं स्मशानभूमीच्या रक्षेतून the skyscraper नामक टॉवर उभा राहिला. खरं तर मागील 40 वर्षात या संपूर्ण परिसराचा चेहरामोहरा बदलला असल्याकारणाने कधी काळी इथे एक स्मशानभूमी होती याबद्दल कुणाला सांगूनही खरं वाटणार नाही. मी तपशील पुरवला. काय बोलतोस? म्हणजे मघाशी आपण इतका वेळ एका स्मशानभूमीत फिरत होतो होलसेलमध्ये, तरीच एक जखीण येऊन माझ्या मानगुटीवर बसली होती. स्मशानात नाही झेमण्या, स्मशानावर म्हण. जमिनीपासून 40-50 मजले वर होतास तू. मंग्याने चूक सुधारली. तेच ते रताळ्या, स्मशानात किंवा स्मशानावर बोल, पण भुताटकी आहेच ना तिथे होलसेलमध्ये. सचिन वैतागला. बरोबर, पण स्मशानावर बांधली गेलीय फक्त एवढंच कारण नसेल तिथल्या भुताटकीचं. कारण जगात अशी कुठलीच जागा नाही जिथे कुणाचा मृत्यू झालेला नाही. आणखी काहीतरी काळंबेरं नक्कीच असणार. मी काचेपलीकडे दिसणाऱ्या सजावटीच्या नकली झाडांकडे पाहत म्हटलं. 1 वाजून गेल्यावर the skyscraper टॉवरच्या रात्रपाळीच्या सुरक्षा रक्षकांनी पिंपळाखाली उतारा ठेवला, गेट आतून नीट बंद केला आणि आपल्या केबिनमध्ये येऊन बसले. आज ड्युटीवर गजोधर आणि बिलास हे दोघेच उरलेले. मनीष सकाळीच पोराला बरं नसल्याचं कारण पुढे करून पळून गेलेला. दोघं काही वेळ गप्पा मारत बसले. गप्पांमध्ये गावाकडच्या भुताटकीचा विषय ओघाने आलाच, पण ती याच्या त्याच्याकडून ऐकलेली भुताटकी आणि इथे प्रत्यक्ष डोळ्यांसमोर घडलेले भयानक मृत्यू यात फरक होता. स्वतःसोबत घडत नाही तोपर्यंत प्रत्येक संकट रोमांचकारीच वाटतं. आता मात्र आली रात्र सुखरूप कशी जाईल याची धडकी त्यांना भरलेली. लवकरच डोळे जड झाले. गजोधर खाली चटईवर आडवा झाला आणि बिलास खुर्चीवर बसल्या बसल्याच पेंगू लागला. रात्र गडद होत गेली. 3:15च्या आसपास कसल्याशा विचित्र आवाजाने बिलासची झोपमोड झाली. त्याने डोळे उघडले. आताही तो आपल्या खुर्चीवरच होता. पण खुर्ची केबिनमध्ये नसून एका अंधाऱ्या तळघरात मधोमध ठेवलेली होती.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.